स्माईल एफ एम चॅनलच्या वतीनं महिला वर्गाच्या कलागुणांना वाव, गौरी महालक्ष्मी सजावट, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा सोलापूर, माळशिरस तालुक्यामधील वेळापूर या ठिकाणी सतरा सप्टेंबर रोजी पार पडलेल्या गौरी महालक्ष्मी सजावटीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. स्माईल एफ एम चॅनल यांच्या वतीनं महिला वर्गाच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून कायमचे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यानुसार यावर्षी प्रथमच गौरी आरास स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेला भरभरून महिलांचा प्रतिसाद मिळाला. सदरच्या गौरी महालक्ष्मी सजावट कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रामध्ये विजेते प्रथम क्रमांक पटकवत सौ कांचन हनुमंत साठे यांची मुलगी कुमारी सिद्धी स्नेहा स्मिता यांच्या सहकार्याने ही सजावट पूर्ण झाली होती. त्या प्रसंगी येथील स्थानिक महिलांनी देखील मोठ्या उत्साहात आनंद व्यक्त करत कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ व प्रबुद्ध बहुउद्देशीय महिला संस्था पोलीस मित्र संघटना यांच्यामार्फत कांचन हनुमंत साठे यांचा पुष्पहार व श्रीफळ देऊन त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देत सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी पत्रकार महासंघाच्या व प्रबुद्ध बहुउद्देशीय महिला संस्था अध्यक्षा सौ प्रमिलाताई मोरे व पोलीस मित्र संघटनेच्या अध्यक्षा पुष्पाताई बाबर पाटील, प्रियांका बनसोडे, स्वाती केंगार, सारिका साठे व इतर महिला भगिनी यावेळी उपस्थित राहून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी सागर भाऊ लोंढे, इंदापूर.